श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, पवित्र आणि शुभ अशा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. वर्षातील सर्वात शुभ आणि अतिशय अत्यंत पवित्र मानला जाणारा महिना म्हणजेच मार्गशीर्ष महिना. या महिन्याला काही भागांमध्ये अग्रहायण महिना या नावाने देखील ओळखलं जातं. हा महिना धन, आरोग्य, सौभाग्य, अध्यात्म, मनशांती आणि विशेषतः माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी अतिशय अत्यंत प्रभावी मानला जातो. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व, या महिन्यात काय करावं, काय करू नये, काय खावं, काय खाऊ नये, खास करून लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणते उपाय करावे, माता लक्ष्मीची कोणती सेवा करावी, घरातील कोणते दोष या महिन्यात दूर करावे, रोजचे नियम, आठवड्याचे उपाय, विशेष दिवस आणि शुभ वेळा. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये एक अतिशय अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या उपायामुळे काय होईल तर शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल आणि 7 पिढ्यांचं जे काय दुःख दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल, गरिबी संपेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना हा सूर्य जेव्हा वृश्चिक राशीत असतो तेव्हा सुरू होतो. या महिन्याचे वर्णन भागवत पुराण, विष्णू पुराण, पद्य पुराण, महाभारत, रामायण यासारख्या अनेक ग्रंथामध्ये आढळते. भगवान श्रीकृष्णाने स्वतः भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायात सांगितलं आहे, मासांना मार्गशीर्षम अहम याचा अर्थ महिन्यामध्ये मी स्वतः एक मार्गशीर्ष महिना आहे, म्हणूनच हा महिना अत्यंत शुभ आणि देवतांचा प्रिय असा महिना मानला जातो. हा महिना धर्मचरणाचा आणि सात्विक जीवन जगण्याचा महिना आहे. या महिन्यात ध्यान, जप, तप, दान, पुण्य, दीपदान यांना खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. या महिन्यामध्ये माता लक्ष्मीची ऊर्जा ही पृथ्वीवरती सर्वाधिक सक्रिय झालेली असते. कठीण काळात अडकलेली कामे या महिन्यात सहज पूर्ण होतात. मन, बुद्धी आणि आरोग्यावरती सकारात्मक परिणाम वाढवतात. वेदांमध्ये मार्गशीर्ष महिन्याला अग्रेसर महिना म्हणजे सौभाग्य प्रदान करणारा महिना आणि वेदप्रिय महिना देखील म्हटलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात केल्या जाणाऱ्या क्रियामुळे जीवनातील धन, सौभाग्य, आरोग्य, आनंद, शांती, प्रगती यामध्ये वाढ होते. या महिन्यामध्ये रोज सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावं. स्नानामध्ये 2 थेंब गुलाबजल, गंगाजल टाकून स्नान करावं, कारण यामुळे काय होतं तर आपलं शरीर, मन जे आहे तर ते स्वच्छ होतं. त्यानंतर आपल्या देवघरातील स्वच्छता करून घ्यावी, देवी देवतांचं पूजन करावं. मनामुळे काय होतं, पवित्रता वाढते, एक नकारात्मकता नष्ट होते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशी पूजनाला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. रोज या महिन्यामध्ये तुळशीला विशेष करून तुम्हाला गंध लावायचा आहे, फूल, अक्षदा, धूप, दीप अर्पण करायचा आहे. आपल्याला तुळशी मातेला प्रदक्षिणा करायच्या आहेत, भगवान श्रीकृष्णांचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम दामोदराय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. रोज देवी लक्ष्मीची आराधना करायची आहे, सोबतच भगवान श्री हरी विष्णू देवांची सेवा करायची आहे. रोज घरात गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. लाल फूल किंवा कमळ जे आहे तर कमळाचं फूल जे आहे तर ते माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. खीर किंवा तांदूळाची खीर किंवा मखाण्याची खीर जो आहे तर तो सुद्धा तुम्ही मंगळवार, गुरुवार, शुक्रवार नैवेद्य अर्पण करू शकता. श्री सुक्तम पठण करायचं आहे. घरामध्ये रोज रोज देवघरात एक दिवा लावावा, तुळशीजवळ लावावा, घराच्या मुख्य दरवाजामध्ये एक दिवा लावावा. याने घरातील अडचणी, भांडणे, नकारात्मकता कायमची नष्ट होते. पितृतर्पण करावं. सकाळी नदीकाठी किंवा घरामध्ये तामणातून तर्पण करावं. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. त्याचप्रमाणे गरिबांना अन्नदान, गोमातेचं सेवादान, अन्न वस्त्रदान, दीपदान, तिळाचं दान या सर्वांना या महिन्यामध्ये खूप विशेष महत्त्व असते. मार्गशीर्ष महिन्यात सोमवारी उपवास केला जातो, गुरुवारी देखील उपवास केला जातो, एकादशीच्या दिवशी सुद्धा उपवास केला जातो. या महिन्यामध्ये खूप प्रभावी असा हा महिना जो आहे तर खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिना म्हणजे माता लक्ष्मीची कृपा, त्यामुळे आपण कृपा मिळवण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे प्रसन्न होते, आकर्षित होते. त्यासाठी आपल्याला आपलं घर सुद्धा स्वच्छ ठेवायचं असतं. घरामध्ये ज्या काही कामाच्या वस्तू आहेत तर त्या सुद्धा आपल्याला बाहेर काढून टाकायच्या असतात. त्याचबरोबर रोज सकाळी पाण्याच्या कळशीत एक तुळशी पान टाका, त्याचबरोबर एक चमचा गंगाजल सुद्धा तुम्ही टाकू शकता. महिलांची ऊर्जा म्हणजे लक्ष्मी ऊर्जा, त्यामुळे या महिन्यात महिलांचा आदर सहकार्य केल्याने घरात भरभराट होते. माता लक्ष्मीला कमळ फूल जे आहे तर ते खूप म्हणजे खूप प्रिय आहे, त्यामुळे शक्य असेल तर कमळाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करा. कमळाच्या बिया म्हणजेच कमळ गठ्ठ्याचे मणी जे आहे तर ते देखील तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. श्री सुक्त, विष्णू सुक्त, माता लक्ष्मी सुक्ताचं पठण करा. महालक्ष्मी अष्टकम पठण करा. विष्णू सहस्रनाम पठण करा. घरात वेद पुराणांचे पठण करा. मार्गशीर्ष पौर्णिमा विशेष पूजा असते, त्यामुळे या दिवशी विशेष माता लक्ष्मीची पूजा करा. झाडे लावा, झाडे लावणे, झाडांना पाणी देणे खूप पुण्य मिळते. यामुळे या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या असतात. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये खोटं बोलू नका, वाद भांडण करू नका, तुटलेल्या वस्तू घरामध्ये ठेवू नका, झाडू संध्याकाळी नंतर लावू नका, तिखट मसालेदार जड पदार्थ घरामध्ये खाऊ नयेत. मांसाहार पूर्णपणे आपल्याला पूर्ण मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. किंवा या घरामध्ये आपल्याला कुणाची निंदा चुगली जी आहे तर ती करणं टाळायचं आहे. देवघरात केवळ सुगंधीपणा, रासायनिक धूप, अगरबत्तीला आपल्याला लावायची आहे. घर अस्वच्छ ठेवू नये, अन्न वाया घालवू नये, रात्री उशिरापर्यंत जागरण करू नये, पैशांचे जे खर्च आहेत तर ते टाळावे, गर्व करू नये. त्याचबरोबर तुळशीचं पान रविवारी कधीही तोडू नका, स्त्रियांचा अनादर करू नका, झोपाळ वृत्ती आळस दूर ठेवा, राग धरून जे आपलं वागणं वाघ नाही तर ते टाळा, वागणं आहे तर ते टाळा. या महिन्यामध्ये सात्विक आहार घ्यायचा आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला देवी लक्ष्मीची पूजा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. आणि या महिन्यामध्ये तुम्हाला या एका झाडाला स्पर्श करायचा आहे आणि या झाडाला जर तुम्ही स्पर्श केला तर तुमच्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. घरामध्ये असणारे शत्रू, दारिद्र्य जे आहे तर ते कायमचे संपून जाईल. वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती या ज्या आहेत तर त्या कायमच्या नष्ट होतील. तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत ना तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात 21 नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवसापासून झालेली आहे. मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती ही 18 डिसेंबर वार गुरुवार या दिवशी होणार आहे. तर या दिवशी तुम्हाला म्हणजेच हे संपूर्ण जो महिना आहे तर या महिन्यामध्ये तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये, जमेल त्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय जो आहे तर तो गुरुवारी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण की गुरुवार हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेव दत्त महाराजांचा असतो, आपल्या गुरूंचा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा असतो. या दिवशी जर आपण या झाडाची पूजा केली, सेवा केली तर साक्षात आपल्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन आपल्या मुलांची प्रगती होते.
आयुष्याचं सोनं होतं आणि म्हणूनच आपल्याला या झाडाचं पूजन जे आहे तर ते करायचं आहे. आता जे उमराचं झाड आहे, औदुंबराचं झाड आहे ना, तर त्या उमराच्या झाडाजवळ जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे ज्याला औदुंबराचं झाड म्हणत असतो, यामध्ये साक्षात माता लक्ष्मी, भगवान विष्णुदेव यांचं निवासस्थान असतं. उमराच्या झाडाची पूजा केल्यामुळे वाईट शक्ती, नकारात्मकता आपल्या आयुष्यातून कायमची दूर होते. तुम्हाला काय करायचं आहे, एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहे, तांदूळ घ्यायचे आहे, अखंड फुलं घ्यायची आहेत. आजूबाजूला जिथे कुठे जवळपास औदुंबराचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. मग मंदिरामध्ये असेल, मठामध्ये असेल किंवा केंद्रामध्ये असेल किंवा तुमच्या आजूबाजूला रोडच्या कडेला तुम्ही जाता येताय तिथून तुम्हाला दिसत असेल तिथे सुद्धा तुम्ही या झाडाची पूजा करू शकता. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे आणि पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य असेल तर गोडखिरीचा नैवेद्य तुम्ही अर्पण करायचा आहे आणि जर नाही शक्य झालं तर मग तुम्ही थोडेसे तांदूळ आणू शकता आणि त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. यानंतर त्या उमराच्या झाडाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला 5 किंवा 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. भगवान विष्णू देवांना प्रार्थना करायची आहे आणि जो काय तुम्ही पेढ्यांचा, केळीचा किंवा खिरीचा नैवेद्य सोबत आणलेला असेल, नेलेला असेल तर तो तिथे तुम्हाला झाडाखाली ठेवायचा आहे. माझ्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी, अडचणी ज्या काय आहेत तर त्या दूर करा अशी आपल्याला दत्त महाराजांना कळकळीने, तळमळीने प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आवर्जून करायचा आहे. उपाय करून बघा, नक्कीच याचा खूप चांगला अनुभव जो आहे तर तो काही दिवसामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आपण जितकी सेवा मनापासून करतो, जितकी सेवा श्रद्धेने करतो तर निश्चितच त्या केलेल्या सेवेचं, उपायाचं फळ जे आहे तर भगवंत आपल्याला देतच असतो. फक्त काहींना वेळ लागतो, काहींना उपायांचं, सेवेचं फळ जे आहे तर ते लवकर मिळतं. परंतु आपण जी काय थोडी का होईना मोडकी तोडकी सेवा करतो तर त्या केलेल्या सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला काही दिवसानंतर का होईना ते मिळतंच मिळतं. फक्त सेवा करत असताना आपल्याला निस्सीम भक्ती करायची आहे, सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे जमेल ते उपाय करून बघा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.